बाळूमामांचा चमत्कार. भर दुपार, सगळे झोपलेले आणि एका क्षणात मृत्यू उभा. 25 किलोमीटर दूर असलेला माणूस, आग लागल्याचा क्षण आणि आकाशात उडालेलं जळतं घोंगडं. अग्नीवर सत्ता चालवली. भर दुपारची वेळ होती. राधानगरी भागात नरतवडे गावाजवळ श्री मगदूम यांचे गुऱ्हाळ सुरू होते. उन्ह इतकं प्रखर होतं की श्वास घ्यायलाही अवघड. गुळाचे रवे ठेवलेला मांडव आणि अचानक फडाडकन आग. रात्रभर काम केल्यामुळे सर्व कामगार गाढ झोपेत होते. एकही माणूस शुद्धीत नव्हता. तेवढ्यात गोवऱ्या रचत असलेल्या सौ जनाबाई मगदूम यांची नजर आगीकडे गेली. क्षणात तिच्या अंगावर काटा आला. ती घाबरून ओरडली, "मामा, मामा, वाचवा!" पण मामा तिथे नव्हते. इथेच खरी थरारक गोष्ट सुरू होते. त्या क्षणी बाळू मामा नरतवड्यापासून तब्बल 25 किलोमीटर दूर नंद्याळच्या रानात झाडाखाली बसून सहकाऱ्यांशी बोलत होते. पण भक्ताची हाक अंतर पाहत नाही. अचानक मामा थांबले. त्यांचा चेहरा गंभीर झाला आणि ते म्हणाले, "अरे, विट्याघात झाला." क्षणाचाही विलंब न करता मामांनी आपल्या खांद्यावरचं घोंगडं सरळ आकाशात उडवलं. घोंगडं हवेत फिरत होतं आणि खाली येईपर्यंत ते जणू आगीत जळल्यासारखं जवळजवळ पूर्णपणे जळून गेलं. आणि नरतवड्यात ज्या आगीने सगळं संपवायचं ठरवलं होतं, ती आग त्याच क्षणी शांत झाली. मांडव वाचला, गुऱ्हाळ वाचलं, कामगारांचे प्राण वाचले. नंतर जेव्हा मगदूम मंडळी मामांच्या दर्शनाला आली, तेव्हा त्यांना दिसलं मामांचं घोंगडं जळालेलं आणि सत्य सांगणारं. निष्कर्ष: 25 किलोमीटर अंतर, डोळ्यांनी न दिसणारी आग, पण भक्ताची हाक ऐकून अग्नीवर सत्ता चालवणारे ते दुसरे तिसरे कुणी नव्हते, ते होते बाळूमामा. बाळूमामांवर श्रद्धा असेल तर फॉलो करा आणि कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहा.